श्रीराम. आज आपण अजून एक सुंदर विषय चिंतनासाठी घेऊया. तो आहे दशक अठराव्यातील समास दुसरा. त्याचं नावच आहे मुळी सर्वज्ञ संग निरूपण. सर्वज्ञ म्हणजे सर्व जाणणारा. इथे कसा अर्थ घ्यायचा ह्याचा? सर्व ज्ञान जाणणारा म्हणजे जो श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ असतो, जो आचरणातून म्हणजे बोले बोलतो तसा जो आचरण करत असतो, म्हणजे वंदनीय असतो, पूजनीय असतो, अनुसरणीय असतो, अनुकरणीय असतो. अशा लोकांना कसं ओळखून आपली उन्नती करून घ्यावी, इथं समर्थ हे सांगतायत. आपल्याला ढोंगी मान माणसांपासून कसं सावध राहावं आणि योग्य सद्गुरूंना कसं शरण जावं, ह्या आधीच्या व्हिडिओत त्यांनी सांगितलेले विचार आपण चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. स सर्वज्ञांपर्यंत पोच पोचायला कुणाची शिडी लागते? सत्संगतीची शिडी लागते. हे बघा, आपण ड्युॲलिटीने घेरलेलो आहोत. द्वंद्व आहे, प्रत्येक ठिकाणी द्वंद्व आहे. जिथे चांगलं आहे तिथे वाईट पण आहे, जिथे सद्बुद्धी आहे तिथे दुर्बुद्धी आहे, जिथे सज्जन आहेत तिथे दुर्जन आहेत, जिथे सर्वज्ञ आहेत तिथे काहीही न जाणारे सुद्धा मंदमती सुद्धा आहेत. त्यामुळे सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, हे ऐकत ऐकतच आपण लहानाचे मोठे झालेत ना हो. सत्संगाची जी शिडी चढत चढत आपण कुठे पोचतो? सर्वज्ञापर्यंत पोचतो. त्यामुळं ह्याचं महत्त्व फार अपरंपार आहे. पर परमार्थ असो, प्रपंच असो, चांगली संगत फार महत्त्वाची आहे. अहो, लहानपणीची गोष्ट आठवतीये ना, चोराच्या दारात बांधलेला पोपट काय वेगळा बोलतो आणि एका साधूच्या दारात असलेला पिंजऱ्यातला पोपट काय वेगळा बोलतो. एक राजा असतो, शिकारीला जातो, दमतो, तहान लागती म्हणून एक झोपडी दिसती, तिथे आत जातो. ती झोपडी नेमकी असते चोराची. तो गेल्या गेला पो पोपट बोलतो, ह्याला धरा, मारा, लुटा. राजा घाबरतो, तहान तर लागलेली असती, शेजारच्या झोपडीत जातो. तर ती झोपडी असती सज्जनांची, सद्गुरूंची. त्या झोपडीतला पोपट काय म्हणतो, या बसा, आपलं स्वागत आहे, आराम करा आपण. बघा, प्राण्यांवर इतका त्या सत्संगतीचा परिणाम होतो. आपण तर मनुष्य आहोत, आपल्याला देवाने एक अधिक देणगी दिलेली आहे, ती म्हणजे सद्बुद्धीची, बुद्धीची देणगी दिली आहे. ती बुद्धी सद्बुद्धी व्हावी ह्यासाठी आपल्याला कुणाचा आसरा घेतला पाहिजे? सत्संगतीचा आसरा. एक सांगते, ज्या ज्या गोष्टींनी आपल्याला बरं वाटतं, आपली उन्नती होती, आपले दोष कमी होतात, ती सत्संगती असती. ही अगदी साधी ओळख आहे. त्यामुळे ती ग्रंथांच्या वाचनाने होऊ शकते, त्याच्यानंतर अवलोकनाने होऊ शकते. चांगल्या माणसांचं आचरण, आपल्या समाजात जे उत्तम कार्य करतायत, समाजासाठी झिजतायत, सगळ्या उन्नतीचा विचार करतायत, जे थोर थोर संत सज्जन होऊन गेले, त्यांच्या म्हणजे आत्मचरित्राचं वाचन करून सुद्धा आपल्याला हे कळू शकतं. पण जोवर आपण त्या सर्वज्ञाच्या सहवासात राहून, त्याला पाहून, त्याला पारखून त्याच्या बोधापरी आचरण करत नाही तोवर आपल्याला सज्जन सज्जनता काय असती आणि सर्वज्ञांना शरण का जावं हे लक्षात येत नाही. त्यामुळे इथे सर्वज्ञ म्हणजे जो श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ असतो हे लक्षात ठेवूया. पण थोडक्यात असं म्हणूया ना की आपण सत्संग हा आनंदाचा पाया आहे. त्या आनंदाच्या पायाला स्थिर धरून सर्वज्ञांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, त्यांना शरण जायचं आहे आणि त्यांच्याकडनं काय काय शिकावं हे तर मुख्य इथे सांगितलेलं आहे. हे बघा, आपल्याला दोष कळणं ही कर आपलं चांगलं होण्याची पहिली सुरुवात आहे असं समजूया. मला काहीच माझं चुकत नाही, माझ्यात दोषच नाही म्हणणं तर महामूर्खपणा आहे. पहिल्यांदा आपल्या दोष आहेत हे कळलं तर प्रगतीचं हे पहिलं लक्षण आहे म्हणूया. त्यामुळे सुरुवातीला स आपल्याला इथे समर्थ सांगतात, नेण नेणपणे झाले ते झाले, झाले ते होऊन गेले, जाणतेपणे वर्तले पाहिजे नेमस्त. आता झालं ते झालं, अज्ञान होतं, आपल्याला कळलं नाही कसं वागावं कसं बोलावं आणि आपली उन्नती कशी करून घ्यावी. त्यासाठी सर्वज्ञांना का शरण जावं आता कळलंय ना, झालं ते झालं, पण आता काय करावं? जाणत्यांची संगती धरावी, जाणत्याची सेवा करावी, जाणत्याची सद्बुद्धी घ्यावी. कसं? हळूहळू. जाणत्यापासी लेहो शिकावे, जाणत्यापासी वाचू शिकावे, जाणत्यापासी पुसावे सकळ काही. त्यामुळे सुरुवातीलाच त्यांनी खूप छान रीतीने सांगितलंय की जो आत्मज्ञानी जाणता आहे त्यांच्याकडून काय काय शिकावं. तर अज्ञानाने झालं ते झालं ते धरून बसू नका, ते सगळं सोडून द्या, त्यांच्या त्यांची संगती धरा, सेवा करा त्यांची. सद्बुद्धी हळूहळू आपलीशी करा म्हटलंय. गडबड घाई नकोय, शनैही शनैही, कारण अत्यंत वासना आणि काही काही गुण इतके चिकटलेले असतात ना, काही लवकर जातात आपले, म्हणजे वाईट गुण काही लवकर जात नाहीत, ते चिकटलेले असतात, त्याच्यावर रोज नित्यनेमाने साधन करायला लागतं. त्यासाठी सत्संगती पाहिजे आणि ते शिकवणारा आधी सर्वज्ञ आपल्याला भेटला पाहिजे. त्यामुळे एकदा तो भेटला की त्याला घट्ट धरायचं आणि त्याच्याकडनं त्याची सेवा करायची, त्याच्याकडनं लिहायला शिकायचं, त्याच्याकडनं वाचायला शिकायचं, त्याला अनेक प्रश्न विचारायचे, म्हणजे विचारून चिंतन मंथन करून शं निशंक व्हायचं. विनयेन प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, त्याच्या संगतीनं भजन करावं, दुसऱ्यांसाठी कसं झिजावं हे त्याच्याकडनं शिकावं, गाणं आलाप वादन शिकावं. बघा कसं सर्वतोपरी स्वतःला फुलवत न्यायला सर्वज्ञ शिकवतात. इथं किती सुंदर सांगितलंय, औषध घ्यावं पण पथ्यही करावं. तसं सत्संगतीत राहून आपल्याला काहीतरी घडायचं आहे. साधं व्यायाम करायचं असलं तरी नियमितपणा पाहिजे. असं साधन चुकवून चालणार आहे का हो? औषध नुसतं घेऊन कुपथ्य करत राहिलो, वैद्य सांगतात तसं वागलं नाही तर आपली तब्येत चांगली होईल का? हाच नियम सत्संगतीला लागू पडतो, हाच नियम आपल्याला आपले दोष दूर करण्यासाठी लागू पडतो. जाणत्यापाशी परीक्षा करायला शिकावे. जाणता माणूस प्रत्येक गोष्ट कसं निरखून पारखून मग अवलोकन करून अनुभवून ते मग जगाला सांगतो की नाही, तो गुण आपण शिकावा. तो कसा नियमित आहे, नियमबद्ध आहे, त्याच्याकडनं व्यायाम शिकावं, तालीम शिकावी, पोह्याचा अभ्यास करावा. किती सुंदर सांगितलंय बघा. त्यामुळे त्याच्याकडनं काय काय शिकावं अजून, ध्यान शिकावी, कथा शिकावी. हां, तो कसे पेच घालतो, एखाद्याला कसा बळी पडत नाही, ढोंगी माणसाला, लोकांना कसं खुश ठेवतो हे शिकावं. कारण लोकांचं आधी मन जिंकावं लागतं, मग त्यांच्यात चांगल्या विचारांचं बीज रोवावं लागतं ना. पण साधारण दोन ते तेवीस ह्या ओव्यातनं समर्थांनी जाणत्याकडून काय काय शिकावं हे सांगितलंय बघा. खरं सांगू का, वास्तविकरित्या हा अंतरात्मा आहे ना, हा खरा आपला अंतरात्मा जाणता आहे, पण त्याच्यापर्यंत पोचायला जरा वेळ लागतो, कारण आपण इतक्या मळाने त्याला भरून ठेवलेला आहे. तो मळ स्वच्छ सावकाश सावकाश सावकाश, म्हणजे सत्संगतीची घासणी घेऊन रोज त्याला घासावं लागतं. काही विकार लवकर जातात, काही लवकर जात नाहीत. ठीक आहे, नव्या दमाने पुन्हा रोज बघायचं, आपलं अवलोकन करायचं. पण जेव्हा सगळा मळ निघून जातो तेव्हा जसं विहिरीतला वरचा कचरा काढून टाकल्यावर तळातलं स्वच्छ पाणी दिसतं ना, तसं आपल्या अंतरंगातच तो अंतरात्मा आहे आणि तोच खरा सर्वज्ञ आहे. तो बरोबर सांगतो. तुम्ही कधीतरी झोपून बघा, दिवस सगळा संपल्यावर झोपताना आपलं मन आपल्याला सांगतं दिवसभरात आपण काय योग्य केलं, काय अयोग्य केलं. त्या अंतरात्म्याची हाक शिकण्यासाठी सत्संगतीची कास धरून सर्वज्ञापर्यंत पोचणं गरजेचं आहे. त्यामुळे तेविसाव्या ओवीत समर्थ हे अतिशय व्यवस्थित नमूद करतात बघा. जाणता एक अंतरात्मा त्याचं काय सांगावा महिमा, विद्या कळा गुणा सीमा कोण करावी श्रीराम. म्हणजे अशा अंतरात्म जे सूक्ष्म होत गेला बघा आता हे चिंतन, अशा आत्मा आत्मा अंतरात्मरूपी परमेश्वराचा गुणानुवाद करावा, त्यांच्याविषयी सतत बोलावं. आता बघा, साधं सिनेमाचं एखादं गाणं सोशल मीडियावर आपण जिथे तिथे जातो वाजत राहिलं तर आपण पटकन ते कॅच करतो का नाही? त्यामुळे सततच आपल्याला जे एक तैलधारेप्रमाणे त्या चांगल्या गोष्टींचं आपल्यावर मारा झाल्यावर कुठेतरी एक टक्का ते आपल्या आत शिरतं, त्याचं चिंतन व्हायला पाहिजे, मंथन व्हायला पाहिजे. आणि ते वागणारे सर्वज्ञ कसं वागतात, ते अनुक त्यांचं बोध कसा आहे, ते सर्वज्ञ हे सांगतात तसं वागतात का हे पारखलं पाहिजे. मग त्यांच्या बोधापरी, सद्गुरूंच्या सर्वज्ञांच्या बोधापरी जेव्हा आपण आचरण करायला लागतो तेव्हा त्याच्यात येणाऱ्या डिफिकल्टीज आपल्याला करत कळतात आणि मग आपण सूक्ष्म सूक्ष्म व्हायला लागतो आणि त्या अंतरात्म्याचा आवाज हळूहळू आपल्या कानापर्यंत पोचायला लागतो. आणि तोच खरा परमेश्वर आहे. तिथे हळूहळू सर्वज्ञ आपल्याला नेतात. परमेश्वराचे गुणानुवाद अखंड करावा संवाद, तेणे करिता आनंद उदंड होतो. ह्यानी काय होतं? आनंद होतो. आपल्याला सत्संगतीची कास धरून शेवटी ही एक दिवसाची क्रिया नाही आहे.
काही डाग गरम पाण्यात भिजवल्यावर जातं. हां, साधं तेच होते, भांड्यांचं उदाहरण घेऊया. काही भांडी एखादा नुसतं पाण्याखाली धरल्यावर स्वच्छ होतात काय ना, डिटर्जंट वापरायला लागतं. काही भांडी करपलेली असतात, ती गरम पाण्यात भिजवून ठेवायला लागतं. तर आपण कुठलं काय कर्म घेऊन आलोय, किती वासना आपल्यात चिकटलेल्या आहेत, त्या आपणच जाणू ना, आपण अंतर्मुख बघितल्यावर. त्यामुळे सर्वज्ञांचा संग धरावा आणि त्या अंतरात्म्याचा आवाज आपण जाणण्याचा प्रयत्न करावा. हे दृश्य विश्व कसं आहे सांगा. दृश्य विश्व दिसतं, पण त्याच्यात किती वाहून जावं आणि कुठं थांबावं हे आपल्याला सर्वज्ञ शिकवतो. त्यामुळे पुढे ते म्हणतात, जितवे जितुके जितुके काही निर्माण झाले तितुके सग जगदेश्वरय निर्मिले, निर्माण वेगळे केले पाहिजे आधी श्रीराम. हे आधी समजून घेतलं पाहिजे. ती बुद्धी आपल्याला सर्वज्ञ देतो. परमेश्वर लोकांना निर्माण करतो हे खरं, पण तो सूक्ष्म असल्यामुळे तो पाहू गेल्यास आपल्याला दिसतोय का? दिसत नाही. मग काय करावं? मग विवेकाने त्याला आपल्या कल्पनेने आपल्या कक्षेत बांधून ठेवावं. किती सूक्ष्म सांगतायत बघा समर्थ इथे. तो निर्माण करतो जना, परी पाहो जाता दिसेना, विवेक बळे अनुमाना आणीत जावा, त्याचे अखंड लागता ध्यान, कृपाळूपणे देतो आसन, सर्व काळ संभाषण तदांशेची करावे श्रीराम. सर्व काळ संभाषण म्हटलेलं आहे. जे आपला एखादा आता सायंटिस्ट बघा कसे असतात, एक ध्यास घेतला की घेतला, त्यांना उठता बसता ती गोष्टच दिसत असते. म्हणजे आपल्याला we have to go mad, आपल्याला वेड झालं पाहिजे. नाही, मला माझी अंतरंग शुद्धी करायची आहे, मला बहिरंग शुद्धी करायची आहे, सत्संगतीची कास धरायची आहे. नुसतं चिंतन मनन मंथन करून ते विचार आपल्या बोलण्यापुरतं ठेवले तर होणार आहेत का? जेव्हा आपण ते आचरणात उतरवतो तेव्हा आपल्याला गुरुचरण दिसतात, तेव्हा सर्वज्ञ आपल्याला आपल्या जवळ करतात ना. आपल्याला आता स्वार्थाकडून परमार्थाकडे जायला लाग लागायचं आहे. हे बघा, एक आईची मुलं तर सारखी असतात का? वृत्ती प्रवृत्तीत फरक असतो. आपण किती जन्मांचा मळ घेऊन आलोय ते आपणच जाणू ना. जेव्हा आपण सूक्ष्म होतो, स्वतःचं अवलोकन करतो, ते सर्वज्ञ आपल्याला काय शिकवतात? तू आत अंतर्मुख हो, स्वतःचं अवलोकन कर, तुझ्यातले दोष कोणते आहेत, गुण कोणते आहेत, गुणांचं संवर्धन कर आणि दोषांना हळूहळू शनई शनई, काही गडबड नाही. तू अंतरंगाचा संवाद सतत सुरू ठेव. म्हणजे सतत एक नजर आपल्या आत पाहिजे, बाह्य जगतात काय चाललंय ते चालू राहायला पाहिजे, दैनंदिन केली पाहिजे. आपण प्रापंचिक आहोत, पण ते करता करता एक आपण असा आपल्याला नियम जर घालून घेतला तर क्या बात आहे, होऊन जाईल बघा की मी जी जी कृती करतीये ते पाहण्यासाठी माझे सद्गुरू तिथे बसलेले आहेत. हा सर्वज्ञांच्या आचरणाप्रमाणे बोधाप्रमाणे मी वर्तन करण्याचा प्रयत्न करतीये, तर आपण त्या रामाला आवडावं असं आपलं वागणं व्हावं ही प्रार्थना करूया. आणि अंतरंगातला तो आवाज ऐकून आपल्याला प- आपल्यात परिवर्तन करायचा प्रयत्न करूया. मन कसं आहे हे मी नव्यानं सांगायला नको, म्हणजे पाण्यासारखं आहे ते, जिथे घालू तसं होतं. पण त्या पाण्यात पाणी कलुषित व्हायला की काय लागतो, एवढासा मातीचा तुकडा टाकला की पाणी घाण होऊन जातं. त्यामुळे त्याला त्या घाणीपासून आपल्याला त्या मनरूपी पाण्याला, स्वच्छ पाण्याला स्वच्छ ठेवायचं आहे. त्याच्यासाठी सज्जनांचा बोध आपल्याला गरजेचा आहे, सर्वज्ञांचा बोध गरजेचा आहे. त्यांना आधी समजून घेणं गरजेचं आहे. त्यांना ध्यान न धरणारा कसा असतो, त्याला अभक्त म्हटलेलं. ध्यान करणं म्हणजे काय, अगदी सोप्या भाषेत सांगते. एखादी क्रिया जी करतो म्हणजे वर्तमानात राहून, आता वाचन करताना वाचनापुरताच विचार करणं, स्वयंपाक करताना तो स्वयंपाक कसा चांगला होईल आणि तो मी सगळ्यांच्या हितासाठी कसा चांगला करू, म्हणजे ह्या भोजनाने सगळे कसे तृप्त होतील. पूजा करताना पूजापुरतंच आपलं त्या त्या क्षणाला ती ती क्रिया अगदी मन ओतून म्हणजे आपल्या आत्म्याशी एकरूप होऊन त्या क्रियेत आपण बुडून जाणं म्हणजेच खरं ध्यान आहे. त्यामुळे ध्यान धरील तो भक्त, असं भक्त आपल्याला व्हायचं आहे. आणि ध्यान न धरणारा कोण आहे, तर अभक्त आहे. तर जो ध्यान धरतो तो कुठं पोचतो, तो आत पोचतो आणि त्याला अंतरात्मा संसारापासून मोकळा करतो. हेच तर आपल्याला शिक शिकायचं आहे ना हो. त्यामुळं ते म्हणतात ध्यान धरीना तो अभक्त, ध्यान धरील तो भक्त, संसारापासूनही मुक्त भक्तासी करी. सर्वज्ञ काय करतो आपल्याला संसारात ठेवून संसारापासून मुक्त करतो. तटस्थ, तटावर बसून समोरची गोष्ट बघताना किती आपण निर्विकारपणे बघत असतो. पाण्यात पडून कोरडं राहणं हो थोडक्यात, ते शिकण्यासाठी सर्वज्ञांचं अनुकरण आणि अनुसरण होणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं सगळ्यात शेवटी अंतरात्म्याचे जर अखंड ध्यान केले तर काय करतो भगवंत, त्याचं योगक्षेम वाहतो. आणि हे ज्ञान आपल्याला कोण देतं, सर्वज्ञ देतात, संत देतात. कारण चालते बोलते भगवंताचे स्वरूप आहेत हो. त्यांना काय गरज आहे का साधन करत राहण्याची. आता समर्थांनी बलोपासना केली, वास्तविक त्यांना आत्मज्ञान झालेलं होतं, ते ब्रह्मनिष्ठ होते, ब्रह्माला जाणलेलं होतं. पण बुडती हे जन जन पहावेना डोळा, त्याच्यासाठी सर्व ते वारंवार जन्म घेऊन येतात. तर शेवटी समर्थ हेच म्हणतात की उपासना करता करता अखेर देवाची व भक्ताची अखंड ऐक्यता होती आणि त्या फेजपर्यंत आपल्याला आज जायचं आहे. त्यासाठी काम आपल्यालाच केलं पाहिजे. ही अनुभवण्याची गोष्ट आहे, ही अनुभूती आल्याशिवाय कळत नाही. पण आपण चिंतन करू, मनन करू, प्रयत्न तर नक्की करू शकतो. त्यामुळे काय आपण म्हणजे ह्या सुंदर समासातनं शिकू शकतो की अंतरात्मा हाच जगदवी जगदीश्वर आहे. पण त्या अंतरात्म्यापर्यंत पोचायसाठी आपल्या मनावरचे ते मन मळाचे थर हटवण्यासाठी आपल्याला कोणाचा आसरा घेतला पाहिजे? सत्संगतीचा आसरा घेतला पाहिजे. नुसतं सत्संगतीत राहून उपयोग आहे का? नुसतं गंगेत डुबकी मारून सगळे मासे बिसे सुद्धा मोक्षाला गेले असते ना. तर त्या ज्ञानगंगेचा आत उगम झाला पाहिजे आपल्यात, ती स्रवली पाहिजे अंतरंगात ज्ञानगंगा. चिंतन मंथन झालं पाहिजे. सर्वज्ञ काय बोध करतात, ते कसे आहेत, त्यांचं अनु अवलोकन केलं पाहिजे. निरीक्षण परीक्षण करून स्वतः त्या बोधापरी आपण आचरण केलं पाहिजे. त्यामुळे एकदा तिथे शरण गेलो तर तो परमेश्वर तोच आपला पालन पोषण करतो. त्यामुळे त्याला त्याला जाणलं पाहिजे. त्यासाठीच आत्मज्ञानी पुरुषाचा सहवास अत्यंत गरज गरजेचा आहे. त्याच्या सहवासाने, त्याच्या अनुकरणाने, अनुसरणाने त्याचं गुणगान करून विविध माध्यमातनं आपण त्याला जवळ करून घेण्याचा प्रयत्न करूया. हे बघा, एक दिवसाची क्रिया नाही आहे. प्रयत्न करून पाहण्यात काय हरकत आहे? केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. त्यासाठी शिस्त पाहिजे, शरीराला, मनाला, दोन्हीला. ते आपणच केली पाहिजे. आपण जगासाठी नाही, आपल्या आत्मानंदासाठी हे नक्की करून पाहूया. पुन्हा एक सुंदर विषय घेऊन त्याचं विचारमंथन करण्यासाठी तुमच्यासमोर येते. तुम्हाला हे विचार आवडत असले तर नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.